नवीन लग्न झालेल्या वहिनीसाठी लाडक्या दिराने आइस्क्रीम आणून दिलं. हे पाहून भावाला चांगलाच राग आला. रागाच्या भरात त्यांनी जे काय केलं ते पाहून सगळ्यांनाच धक्का बसला. बिहारमधील छपरा जिल्ह्यामधील छपरा परसा पोलीस हद्दीमध्ये ही घटना घडली आहे. दीना कुमार यांना 3 मुले आहेत. मोठ्या मुलाचं 10 जून रोजी लग्न झालं होतं. त्यांचा सगळ्यात बारका मुलगा 17 वर्षाचा सोनू कुमार आहे. मात्र नवीन नवरी असल्यावर घरातले सगळेच तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. दिराचं आणि वहिनीचं नातं हे जणू भावा बहिणीसारखं असतं. त्यामुळेच सोनू कुमार हा 17 वर्षाचा, त्याने बाहेरून येताना 3 आइस्क्रीम आणली होती. एक स्वतः खाल्लं, एक आईसाठी ठेवलं आणि एक आपल्या भावाला द्यायला गेला. मात्र भाऊ नको म्हटल्यानंतर त्याने वहिनीला आइस्क्रीम खाण्यासाठी विनंती केली आणि वहिनी हे आइस्क्रीम खाना ह्या शब्दामध्ये तो बोलला. मात्र भावाला ह्या गोष्टीचा चांगलाच राग आला. दोघांमध्ये चांगलंच भांडण झालं. घरातल्यांना काही कळण्याआधीच बाजूलाच असलेला चाकू घेतला आणि एकसारखा त्याने आपल्या लहान भावावरच वार केला. ह्या घटनेमुळे तो रक्तबंबाळ झाला. घरच्यांना काही समजलं नाही. मात्र ताबडतोब जवळच्याच असलेल्या हॉस्पिटलमध्ये त्याला हलवण्यात केलं, पण तोपर्यंत खूपच उशीर झाला होता. त्या असलेल्या धीराचा जागेवर त्याने जीव सोडला होता. ह्या घटनेने खळबळच माजली. अगदी सुखानं आणि आनंदाच्या घरामध्ये अचानक दुःखाचा डोंगरच कोसळला. पण एवढ्या क्षुल्लक गोष्टीमुळे एवढं मोठं पाऊल उचलणं काय गरज होती? कोणालाच ह्या गोष्टीवर विश्वास बसत नाही. मात्र छपरा परसा पोलीस ह्याचा शोध घेत आहे. नक्की ह्याच्या मागचं नक्की कारण काय ह्याचा ते शोध लावत आहेत. ह्या दीना कुमार यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. लाडक्या वहिनीला प्रेमाने आइस्क्रीम देणं किती वाईट आणि जीवावर बेतू शकतं हे इथूनच दिसतं. तुम्हाला काय वाटतं ह्या गोष्टीविषयी आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.